प्रभाग क्रमांक नऊमध्ये आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, लहुजी शक्ती सेना या महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ रजनीताई सावकारे तसेच नऊ प्रभाग क्रमांक नऊ अ चे युवराज लोणारी आणि ब च्या उमेदवार अ, श्रीमती पूनम पाटील यांचा आज प्रचार दौरा होता. संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांना नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी अ, घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे आणि या प्रचार रॅलीत संपूर्ण परिसरातील अ, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे नागरिक, मतदार यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे. आणि आता नुकतीच अ, ही रॅली संपन्न होऊन अ, जनतेचा आशीर्वाद घेऊन संपा संपन्न करण्यात आलेली आहे. अ, रजनीताई सावकारेंना या प्रभागातून चांगल्या प्रकारचा लीड मिळेल. जेवढे मतदान आम्हाला झालेले आहे त्यापेक्षा एक मत जास्त देण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न आहे. आणि रजनीताई सावकारे आणि त्यासोबत पस्तीस नगरसेवक या भुसावळ नगर परिषदेमध्ये निवडून जातील यात तीळ मात्र शंका नाही आहे. कारण संपूर्ण भुसावळकर हे नियमितपणे आणि नेहमीच भाजपाच्या पाठीशी राहिलेले आहेत. त्यांनी त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. यावेळेला सुद्धा ते मतांचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीला देतील.